शक्तिपीठ महामार्ग विरोधात लातुरातील शेतकऱ्यांची एकी, एकच जिद्द शक्तिपीठ रद्द. बीड आणि लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गाला विरोध कायम असून महामार्गाच्या मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना आल्या पावली परत फिरावे लागले. एकच जिद्द शक्तिपीठ रद्द अशी जोरदार घोषणाबाजी करत गावकरी एकवटले. त्यामुळे मोजणीसाठी आलेली पथके परत फिरली आहेत. लातूर आणि बीड जिल्ह्यातील अनेक गावातून शक्तिपीठ महामार्गाला तीव्र विरोध होताना दिसतोय. फडणवीस सरकारचा महत्वाकांक्षी उपक्रम म्हणून शक्तिपीठ महामार्गाकडे पाहिलं जात आहे. मात्र यास अनेक ठिकाणी विरोध होत आहे. अधिकाऱ्यांना परत जावं लागलं. लातूर जिल्ह्यातील चाडगाव येथे मोजणीसाठी महसूल विभागातील अधिकारी आणि काही कर्मचारी तसेच ज्या कंपनीस काम देण्यात आले आहे त्याचे कर्मचारी आले होते. यावेळी चाडगाव येथे आजूबाजूच्या आठ गावातील शेतकरी हजर झाले होते. अधिकारी गावात आल्याबरोबर जोरदार घोषणाबाजी सुरू करण्यात आली. त्यामुळे अधिकारी आल्या पावली वापस गेले. विरोध करण्यासाठी हजर राहणारे गावे लातूर आणि बीड जिल्ह्यातील चडगाव, मोरवड, नांदगाव, सायगाव, भारज, भोकरंबा, दिघोळ, देशमुख, रामेश्वर ही आहेत. तर या भागातील शेतकरी आपल्या मागणीवर ठाम आहेत. शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही यासाठी शेवटपर्यंत आम्ही प्रयत्न करणार, कोणत्याही यंत्रणेला गावात येऊ देणार नाही अशी भूमिका गावकऱ्यांनी घेतली आहे. पस्तीस गावांतून जाणार सत्याऐंशी किलोमीटरचा मार्ग. शक्तिपीठ महामार्ग बीड जिल्ह्यातून परळी, अंबाजोगाई तसेच लातूर जिल्ह्यातील रेणापूर, लातूर आणि औसा या एकूण पाच तालुक्यातून जाणार आहे. बीड जिल्ह्यातून शेहेचाळीस किलोमीटर तर लातूर जिल्ह्यातून एक्केचाळीस किलोमीटर हा मार्ग आहे. दोन्ही जिल्ह्यातील पाचही तालुक्यातील जवळपास पस्तीस गाव शिवारातून हा मार्ग जाणार आहे. बीड आणि लातूर जिल्ह्यामध्ये जाणाऱ्या सुमारे सत्याऐंशी किलोमीटरच्या शक्तिपीठ मार्गासाठी सुमारे साडेआठशे हेकर साडेआठशे हेक्टर पेक्षा जास्त जमीन अधिग्रहित करावी लागणार आहे. याच कारणामुळे मोठ्या संख्येने बाधित लोक एकत्रित येऊन विरोध करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.